नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आता हा पुढचा व्हिडिओ तुम्ही शेवचा बघाल तर मनात प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. माझा हा व्हिडिओ दिवाळीच्या म्हणजे दिवाळी बनवलेली कशी बनवली हे सर्व मी व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकत होते. तर माझ्या सासूबाई असे गेल्या, मग ते व्हिडिओ तसेच आहेत. तर मी कशी बनवत होती आणि काय काय बनवले दिवाळीला हे नक्कीच तुम्ही बघा, ठीक आहे. गायू बसलेली आहे खेळायला. तर मी आता हा व्हिडिओ अपलोड करत आहेत. सोनू पिलूचे ऑनलाईन क्लासेस चालू आहेत आणि पोल्युशनमुळे दिल्लीमध्ये का नाही अं, घराच्या बाहेर कुणी निघना, म्हणजे मुलांना शाळेत सर्व शाळा बंद आहे दिल्लीत. तर चला, तुम्ही बघून घ्या आणि सांगा.
तर हे बघा, आमचे चाललेले आहेत शेव कुरकुरीत. कोण बात कर रहा है भाई? तर कुरकुरीत शेव चाललेले आहेत. असे बनवतोय. गाई मदत करायला लागली मला. काय करणार सांगा? इथं बसून खाली अशी रहेगा ना बेटा?
हाँ.
ये ऐसे आएगा, तुम्हें ऊपर आना चाहिए. तर हे बघा, शेव बघा तुमच्या जयीची. आम्ही अशी बनवली शेव. कशी बनवली ते संपूर्ण माहिती देते. अं, अर्धी वाटी तेल आणि एक वाटी पाण्यात मिक्सरला लावून का नाही मी अं, मिक्सरला लावून पाणी आणि तेलाचं घोळ बनवला आणि लाल तिखट टाकलेली आहे आणि ओवा टाकलाय, हिंग टाकले. हां, बस एवढं टाकलेलं आहे. खायचा सोडाचा वापर नाही केला तरी कुरकुरीत खूप आहे. जर खायचा सोडा वापरायचा असेल तर वापरू शकता. अर्धा चम्मच. अर्ध्या किलोची शेव बघू की आता किती होती. किशो, मत कुछ कर. तर हे बघा, आपली शेवची झालेली आहे. आता काढून घेऊ आपण. कशी बघा, गोल गोल. हे जर सोडलं आपण काळं पडतं ना, म्हणून काढून घेत आहे. हात पैर देख ना बेटा. तर चला, दुसरी लगेच सोडू आपण.
मम्मा.
ओ गाया.
मैंने मैंने पहाड़ वाली.
तर चला, अशा सर्व आम्ही बनवून घेतो आणि तुम्हाला नक्कीच दाखवतो अर्धा किलोची किती बनते. ठीक आहे. तर बघा, एवढं राहिलेलं आहे. असं सॉफ्ट पीठ मळून घेतलेलं आहे मी. आ हा हा, काय खूप बनायला लागलं. ठीक आहे, खूप बनते शेव. पर्यंत शेव त्यात भरस्तोवर बॅक करते.
इसको नीचे कर.
तो मम्मा का ये लास्ट रह गया है.
ये देखो भाई.
मम्मा का बर्थडे.
मस्त मस्त. आता हे एवढाच राहिला शेवचा, पण बघू आपण अर्ध्या किलो करू.
आप भी दिवाली के लिए जरूर बनाइए.
आप सभी को हॅपी दिवाळी.
अभी दिवाली आएगी ना.
आता दोन वर्ष राजश्री दादू, त्यामुळे के काहीच मी दिवाळीचा साजरा केला नव्हता. या वर्षी गायराने आता सोनू पिलू पण खात नाही. तुला गायूला तर काहीच माहीत नाही ह्याच्या बाबतीत, मग तिला देणं खूप गरजेचं आहे असं माहिती आहे, आहे का नाही? त्यामुळं करायचं. मला पण आजकाल आवडत नाही, पहिलं लय आवडायचं, लय म्हणजे लय आत्ती आवडायचं मला खायचं प्यायचं खूप. लग्न झालं, सोनू झाल्यापासून कमी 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 होत, मग पिलू झाली, जन्माला आली, त्याच्यानंतर सगळं खायचं माझं विसरून गेलं. नको वाटतं काय पण खायला आता. पहिलं लय कुठली बी इच्छा व्हायची ना खायला, तर आता कुठल्याच इच्छा नाही. मस्त वाटतंय का नाही? पण करायला कष्ट आहे, खायला फटाफट खातो, पण थोडं चांगलं आहे. हिला मत पिलू, पिलू लय हलवती कॅमेरा, लय म्हणजे लय. पिलूचा कॅमेरा हलवून हलवून. आणि कुणी कुणी दिवाळी कशी बनवली हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे? काय काय बनवलं हे पण माहिती द्या मला सर्व. जर चाललेले असणार आहे त्यामुळे कमेंट वगैरे काय करत नाहीत, आहे का नाही किशा? आणि मी पण आता रिप्लाय कशामुळे दिना, घरात लयच कामं लोड झालेत आता. शिलाईची म्हणा, परत गायूला खेळवायचं म्हणा, तिचा अभ्यास म्हणा, सोनू पिलूचा अभ्यास, खूप म्हणजे असं लोड इतका झालाय ना मी सांगू शकत नाही तुम्हाला. घरातली कामं, तीन तीन वेळा स्वयंपाक, लगेच लगेच गावाकडं काय एक वेळ केलं की दोन टाईम निघून जातं संध्याकाळचं फक्त. इथं तिन्ही टाईम जेवण बनवा, ते भांडी घासा, तोपर्यंत करा, मुलं आले ते करा, साफसफाई चालूच असतं आपलं चोवीस तास झोपेस्तवर हात चालूच, आहे की नाही? आता झालं. बापरे, मी केलं डोळा बिळायला लागला असता बघा माझ्या. हम्म.
हाँ, मैंने देख लिया.
देखा कितना जोर से उड़ी मार, बहुत दिखीन पड़ रहा आपको भाई.
अटैक.
एक ही देखो, किशा को दिखा दे थोड़ा सा, बस दिखाया, बस उतना. किशा बघा, आमचा किशा बघा, किशाचं वेगळंच असतं. हं? किशा बोल ना, हाय, कैसे चल रही दिवाळी, है क्या नाही?
मम्मी की इतना याद आ गई क्या बेटा? हम्म? ये पटते.
हाँ, मुझे मम्मी की याद आ गई है.
ए, मम्मी की याद आ गई इसलिए आ गई क्या तू?
मम्मी की याद आ गई है मुझे.
ए अच्छा अच्छा अच्छा, कब से याद आ गई तेरे को? तो पापा की बहुत याद.
थोड़ी देर रुक जाओ क्या?
बस हो गया, लास्ट नहीं बे, है ना केशा?
अब खत्म हो गया.
अच्छा, लास्ट नहीं बे.
अभी तो मम्मा और भी बहुत कुछ बनाएगी.
बघू आता काय काय होतंय, काम खूप वाढते है का नाही? हम्म.
मैं दो बना.
बैक कर, अभी बनने के बाद वो दिखा देना कितना बना है. फाइव हंड्रेड ग्राम के है ये. तो थोड़े से करके दिखा देना. ओके बेटा? हाँ हाँ, जाओ जाओ जाओ, मेरा पैर दर्द हो रहा है बेटा.
क्यों? अब मौसी के लिए रोया हो?
मासी के लिए रोई.
ये हमारा बन गया है.
बघा, अर्ध्या किलोचं बनलेलं आहे आपल्याला. हा, थोडंसं हे कर. हा बघा, असं बनलेलं आहे. थोडासा हे करू ना. आणि पिलूचं लय हात कापतो, त्यामुळे समजून घ्या. शेव भरपूर बनलेत अर्ध्या किलोचे. ठीक आहे, तर आवडले का नाही नक्की सांगा. पिलूचा का नाही हात लय कापतो बरं का, लय कापतो. हो का हात, त्याचा हात बघा कसा कापतो. अर्ध्या किलोचे आहेत बरं का, पाचशे ग्रॅमचे शेव आहेत आपले. तर गायराणीला खाऊन देऊ. बॅक कर, गायून काढणार जरा.
काय?